वैजापूरची घटना. दुचाकी अपघातात तरुणाचा जागीच मृत्यू तर दुसरा तरुण गंभीर जखमी. वैजापूर कार मोटरसायकल एकमेकांना धडकून झालेल्या अपघातात एका तरुणाचा मृत्यू तर दुसरा तरुण गंभीर जखमी झाला आहे. ही घटना वैजापूर तालुक्यातील नागपूर मुंबई महामार्गावरील शिवराई फाट्याजवळ शुक्रवारी सायंकाळी घडली. गणेश नामदेव पगारे, वय 26, राहणार निवारा नगरी वैजापूर असे मृत झालेल्या युवकाचे नाव असून त्याचा मित्र आशिष रवींद्र जगताप, वय 26, राहणार वैजापूर गंभीर जखमी झाला आहे. गणेश मित्र आशिष सोबत दुचाकीने लासूरकडून वैजापूरकडे जे येत होता, त्याचवेळी कार वैजापूरकडून लासूरच्या दिशेने धडगाव जात होती. कार आणि दुचाकीची धडक होऊन गणेशचा जागीच मृत्यू झाला तर आशिष गंभीररित्या जखमी झाला. त्याला तात्काळ उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले व वैद्यकीय अधिकाऱ्यांनी गणेशला मृत घोषित केले. आशिषवर प्राथमिक उपचार करून छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात हलवण्यात आले. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक श्यामसुंदर कोठाळे यांनी मदत कार्य केले व अपघाताची नोंद वैजापूर पोलिसांनी घेतली असून अधिक तपास केला जात आहे. धन्यवाद.